Hello friends, me Sonam. So.MoreStuffच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये कोणी सेलिब्रिटी नाही किंवा कुठलीही बातमी नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे भरपूर मज्जा, काही फन एलिमेंट्स आणि काही पशुपक्षीसुद्धा. कुठे आणि कशी, चला तर सविस्तर बघूया. सगळ्यात आधी तर स्वागत सगळ्यांचं इगतपुरीच्या या सुंदर हॉटेलमध्ये, ज्याचं नाव आहे रकाबी the fun. इथला हा सुंदर रूम टूर मी खास तुमच्यासाठी करते, कारण हे बघून तुम्हालाही इथे नक्कीच यावंसं वाटेल. आणि खरंच नावाप्रमाणे ही जागा फन फन आणि फन करण्याचीच आहे. त्याची सुरुवात होते ते मस्त स्विमिंग पूलमध्ये उडी मारून, अगदी यांच्यासारखीच. एकदा का आपण पाण्यात उतरलो की आपल्यातलं लहान मूल काही केल्या आपल्याला शांत बसू देत नाही. मग काय, आपल्या आनंदाला उधाण येतच. स्विमिंग पूलमध्ये एवढी एनर्जी गेल्यावर कडकडून भूक लागणार आणि मग काय, तुमच्या पानात हे असं सगळं असेल तर काय, त्याचा फडशा पडणारच ना. उत्तम हायजीन, उत्तम टेस्ट, कमाल ॲम्बियन्स, या सगळ्यामध्ये चार घास जरा जास्तच पोटात जातात. पण त्यातही इथे सोय आहे तुमच्या फन वर्कआउटची सुद्धा. कितीतरी वर्षांनी हे बॅडमिंटन हातात घेतलं आणि मग काय, एक डाव झालाच. आता मात्र दिवस अंगावर आला, पण फोटोची हौस काही भागली नाही, म्हणून हा गुड नाईटवाला बुमरँग घेतलाच. हा होता इंटरवल. क्लायमॅक्स आता सुरू होणार आहे, तो म्हणजे नाशिकच्या प्रसिद्ध पेरूची वाडी इथून.
हा मुमेंट तुम्ही स्वतःही कधीतरी नक्कीच अनुभवला असेल. थिएटरमध्ये 3D movie बघताना जसं वाटतं त्यापेक्षाही थोडं वेगळं, थोडं हॉरर आणि शब्दशः अंगावर येणारे काही प्रसंग असं वाटणारे हे शॉर्ट मूवी क्लिप्स बघताना फारच फनी वाटतात. आता खरी गंमत आहे ती यांची. मी जे पशुपक्षी म्हटलं ना तेच हे. अगदी हातावर बसून दाणे टिपणाऱ्या या पोपटांनी तर या सहलीला चार चांदच लावले. अविस्मरणीय होता या उडणाऱ्या पक्ष्यांना आणि सरपटणाऱ्या प्राण्यांना असं हातावर घेऊन खूप थ्रिल वाटलं या सगळ्यांमध्ये. बाकी काही आंतरराष्ट्रीय कोंबड्या आणि काही पक्षी, तसंच कसलाही आडपडदा न ठेवता सगळ्यांवर तिरक्या नजरेने लक्ष देणारा हा डेंजर इग्वाना देखील इथलं विशेष आकर्षण आहे. बदक आणि आपले ससे यांचं आकर्षण तर आपल्या लहान मुलांना भरभरून असतं. तसंच माझ्या पिल्लालाही या गोड वासराला त्याचा प्रेमळ स्पर्श केल्याशिवाय राहवलं नाही. आणि मग काय, सगळं झाल्यावर शेवटी एक हौस असते ती म्हणजे जिभेचे चोचले पुरवायची. आता तुम्ही नाशिकमध्ये आहात आणि तुम्ही मिसळ नाही खाल्ली असं तर होणारच नाही, त्यामुळे इथली मिसळ तर तुम्ही खाणारच. पण वैशिष्ट्य सांगायचं झालं तर इथे बरीच व्हरायटी आहे ती म्हणजे नाशिकच्या पेरूची. इथले पेरूचे विविध प्रकार बघून तुम्ही कन्फ्यूज व्हाल, नक्की खायचं काय, पेरूचा ज्यूस, पेरूचं आईस्क्रीम की पेरूची लस्सी. मग काय, आम्ही तर सगळ्यांवरच ताव मारला. आणि अशा प्रकारे शेवट गोड तर सर्व गोड याची अनुभूती घेतल्यानंतर आम्ही निघालो परत मुंबईच्या वाटेवर. पण तुम्ही नुसता व्हिडिओ बघू नका, आवडला तर लाईक आणि कॉमेंट नक्की करा. सोबतच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर So.MoreStuffला YouTube वर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच काही इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे कनेक्टेड.